नमस्कार. पतिपश्चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाहसुनो शिवसैस्या मुद्रा भद्राय राजसे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची वंशावळ पाहणार आहोत. सर्वप्रथम बाबाजीराजे भोसले यांना दोन पुत्र होते, मालोजीराजे व विठोजीराजे. विठोजीराजे यांना 8 पुत्र होते. मालोजीराजे यांना 2 पुत्र होते, शहाजीराजे व शरीफजीराजे. शहाजीराजे यांना 3 पुत्र होते, संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज आणि व्यंकोजीराजे. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांची वंशावळ पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराज यांना 2 पुत्र होते, dharmaveer छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती राजाराम महाराज. छत्रपती संभाजी महाराज यांची वंशावळ आता आपण पाहूयात. dharmaveer छत्रपती संभाजी महाराज यांना भवानीबाई व छत्रपती शाहू महाराज थोरले हे पुत्र व पुत्री होते. त्यांना रामराजे, रामराजे यांना शाहू महाराज दुसरे, शाहू महाराज दुसरे यांना प्रतापसिंहराजे आणि शहाजीराजे, प्रतापसिंहराजे यांना शाहू महाराज, शहाजीराजे यांना व्यंकोजीराजे व रामराजे, व्यंकोजीराजे यांना प्रतापसिंह, रामराजे यांना शिवाजीराजे, प्रतापसिंह यांना शाहू महाराज तिसरे, शाहू महाराज तिसरे यांना प्रतापसिंह, विजयसिंह, अभयसिंह आणि शिवाजीराजे हे 4 पुत्र. प्रतापसिंह यांना श्री उदयनराजे भोसले व अभयसिंह यांना श्री शिवेंद्रराजे भोसले हे पुत्र आहेत. आता आपण छत्रपती राजाराम महाराज यांची वंशावळ पाहूयात. छत्रपती राजाराम महाराज यांना छत्रपती शिवाजी महाराज दुसरे यांना छत्रपती संभाजीराजे, छत्रपती संभाजीराजे यांना छत्रपती शिवाजीराजे तिसरे, छत्रपती शिवाजीराजे तिसरे यांना रामराजे महाराज, रामराजे महाराज यांना छत्रपती शिवाजीराजे चौथे, छत्रपती शिवाजीराजे चौथे यांना राजर्षी शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराज यांना राजाराम महाराज, राजाराम महाराज यांना शाहू महाराज, शाहू महाराज यांना 2 पुत्र आहेत, छत्रपती संभाजीराजे व मालोजीराजे. तर अशा प्रकारे आपण छत्रपतीचे वंशज नक्की कोण हे जाणून घेतले. धन्यवाद.